नमस्कार मित्रांनो, रिडेम्पशनबाबत आज आपण पाहणार आहोत. हे NJचे ॲप आहे. जर Mutual Fund तुम्हाला विकायचा असेल आणि तो पैसा काढून घ्यायचा असेल तर कशा पद्धतीने करायचं ते पाहूया. इथे हा क्वांट इन्फ्रास्ट्रक्चर फंडला मी आता क्लिक केलेला आहे. समजा याला मला रिडेम्पशन करायचं आहे. तुम्हाला ट्रान्सॅक्ट दिसेल, ट्रान्सॅक्टवर क्लिक करा. इथे मला रिडीम करायचं आहे म्हणून रिडेम्पशनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला फुल विड्रॉल करायचं असल्यामुळे फुल विड्रॉलला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन्स इथे तुम्हाला टिक करायचं आहे. इथे कंटिन्यू म्हणा. कंटिन्यूला क्लिक केल्यानंतर तो तुम्हाला ऑथेंटिकेट करावा लागेल. ऑथेंटिकेशनला तुम्हाला ईमेल ID, mobile आणि बोथ असं दिसेल. बोथला घ्यायचं आहे, कारण की ईमेल IDवर नाही आला तर SMS येईल, SMS नाही आला तर ईमेल IDवर येईल, दोघांवर आला तर वेल अँड गुड, म्हणून बोथ घ्यायचं आहे. जनरेट OTPला क्लिक करायचं आहे. जनरेट OTPला क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक OTP येईल, तो OTP तुम्हाला टाकावा लागणार आहे. मग OTPची वाट बघायची आहे आपल्याला. जर काही कारणाने SMSवर नाही आला तर मग तुम्हाला जीमेलवर, आता माझा जीमेल असल्यामुळे ते जीमेल दिसेल, तर जीमेलवर किंवा तुमचा जो काही ईमेल तुम्ही प्रोव्हायडेड केलेला असेल तिथे तो OTP येईल. OTP आल्यानंतर इथे खाली आपल्याला तो 6 अंकी OTP टाकावा लागणार आहे. आता 324442 हा OTP मला आलेला आहे, त्यामुळे मी इथे 324442 टाकल्यानंतर ते ऑथराईज होणार आहे. आता इथे एंटर OTP is correct म्हटलं, त्यानंतर तिथे कन्फर्म करायचं आहे. कन्फर्मला क्लिक केल्यानंतर your transaction has been successfully submitted. तर रिडेम्पशनसाठी आता हे चाललं गेलेलं आहे आणि 48 तासात आपला पैसा आपल्या बँक अकाउंटला यायला हवा. Thank you.